राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्या मार्गदर्शनाने भव्य पदाधिकारी मेळावा हॉटेल सेंट्रल पार्क येथे घेण्यात आला. या प्रसंगी अनेक पदनियुक्ती करण्यात आल्या. सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर रूही सय्यद यांनी Ajitdada पवार यांनी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वत्र राबवली. मोठ्या प्रमाणात महिलांचे फॉर्म भरून घेतले. या सर्व महिलांना त्यांच्या खात्यावर पैसे देखील जमा झाले. या पदाधिकारी मेळाव्यात मुस्लिम महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यामधील सर्वच महिलांना या योजनेचा लाभ मिळाल्यानं महिला आनंदी होत्या. या पदाधिकारी मेळाव्यात सर्व कार्यकर्त्यांकडून शहर अध्यक्ष दीपक मानकर यांना विधान परिषदेची संधी देण्यात यावी, जेणेकरून पुण्यात राष्ट्रवादीची ताकद वाढेल अशी मागणी देखील करण्यात आली. याविषयी रूही सय्यद यांनी पदाधिकारी मेळाव्यात भाषण करताना या योजनेची महिलांना कशी मदत झाली हे सांगितलं. तसेच Ajitdada यांचे आभार देखील मानले.
लाडकी बहीण योजना सफल झाल्यावर आपलं मनपूर्वक अभिनंदन, आपले सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. आज मी थोडक्यात लाडकी बहीण योजनावर बोलणार आहे. लाडकी बहीण योजना हा उपक्रम अख्खे महाराष्ट्रात व पुण्यात राबवला गेला. पुण्यातही आम्ही भाऊचे मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त फॉर्म भरायचा प्रयत्न केलं. लाडकी बहीण योजनाचा लाभ एक कोटी आधी महिलांनी घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनामुळे दर महिना पंधराशे रुपये महिलांचे अकाउंटमध्ये जमा होत आहे. तिसरे महिन्यात लाडकी बहीण योजनेचा लाभ एक कोटी जास्त महिलाने अजून ते पण घेतला आहे. आता लाडकी बहीण योजनामुळे सर्वसामान्य लोकांना खूप लाभ मिळाला आहे. लाडकी बहीण योजना आता घरकाम करणारी महिला, अ, ज्यांच्या पगारावर घर चालतं त्यांना लाडकी बहीण योजनामुळे आर्थिक सपोर्ट पण मिळाला आहे. ते आता त्यांचे मुलांचे स्वप्न पूर्ण करू शकतात, त्यांच्या शाळेची फीस भरून. खूप काही महिला आहे आपल्याकडं जे होम मेकर आहे. मी not working नाही बोलणार त्यांना, कारण की त्यांचं पूर्ण लक्ष आपले घरवर असतं. त्यांचं कर्तव्य बजावून ते आपले घरवाल्यांची जिंदगी सवार असतात. आता तसे महिला असतात जे आपल्या नवऱ्यावर आर्थिक अवलंबून असतात आर्थिक मदतसाठी, तर त्यांना लाडकी बहीण योजनामुळे आर्थिक मदतही मिळाली आहे. त्यांची ॲनिव्हर्सरी असू द्या की त्यांचा बर्थडे असू द्या मूलबाळांचा, की काय घरची वस्तू घ्यायची, साडी द्यायची आपल्या सासूला किंवा आजारी आईला औषधे द्यायची, त्यांना आपले दादांनी ही लाडकी बहीण योजना चालू करून खूप मोठी आर्थिक मदत केली आहे.
आता गावाकडं आपल्याला ऐकलं असेल की आता सगळे महिला पडतात आणि बँकमध्ये अकाउंट उघडलं आहे. तर दादांनी एक अजून एक चांगलं काम केलं की डिजिटल लिटरसी पण करून दिली आहे महिलांना, म्हणजे ते आता मोबाईल वापरू शकतात. आता आपल्या गावकडले महिला काय करतात, मोबाईल आणलं, खातं खोललं, बघितलं, ए टी एमही काढलं आणि त्याचं पिन भाऊ ते त्यांच्या नवऱ्याबरोबर शेअर नाही करत. त्या म्हणतात की आमचे रुबाबदार दादांनी आम्हाला हे गिफ्ट दिलेलं आहे. आता खूप काही महिला असे पण असतात, आता मी हा काम राबवला आहे माझ्या प्रभागात आणि माझे महिला बसलेले आहे ज्यांना लाडकी बहीण योजनाचा लाभ मिळाला, हात वरती करा. ओके. तर असे पण महिला मी बघितलेले जे यतीम असतात, जे अनाथ असतात, ज्यांना कोणीच नाही. मग हा उपक्रम चालू के करून दादांनी त्यांना पण खूप मोठी मदत दिली आहे. त्यांनी मला सांगितलं आज आम्हाला हक्काचा आमचा भाव मिळाला आहे, आमचा दादा, आमचा रुबाबदार दादा. एक गोष्ट मला अजून एक सांगायची, मी थोडक्यात बोलते, माझं भाषण खूप लांब चालणार पण मी थोडक्यात बोलते. आता भाऊबद्दल काहीतरी मला बोलायचं. आम्ही मुंबईला गेले होते सर्व महिला आणि आम्ही परत येत होते, तर भाऊचा कंटिन्युअसली कॉल दत्ता भाऊला होता, आमचे महिला जेवण केलं का, त्यांनी व्यवस्थित आहे का, काही तकलीफ झाली का, काही अडचण आहे का, हे सगळे दत्ता भाऊला विचारत होते ते. आणि शेवटची महिला घरी पोहोचेपर्यंत भाऊ जागे होते, ते झोपलेच नाही. तर मला हे सांगायचं की हे आहे आपले भाऊची माणुसकी आणि हे आहे आपले भाऊ. दादांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही, म्हणून आज खूप लोक दादाशी जुळलेले आहे. आणि तसेच आपले भावनी पण पुण्यात कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही, म्हणून मुस्लिम समाज आणि खूप काही महिला भावशी पण जुळले आहे आज पुण्यात. आता दादा इथं नाही आहे, पण माझी आम्ही कार्यकर्त्यांची एक छोटीशी मागणी आहे दादाला की आमचे भाऊला ताकद द्या आणि भाऊलाच एम एल सी देऊन त्यांना सपोर्ट करा, कारण की त्यांना ताकद मिळेल तर आमची ताकद वाढणार आहे, हो का नाही? ओके. मी भाऊ तुम्हाला हे पण बोलू इच्छिते, कावडे गेले मावडे राहिले, कावडे गेले मावडे राहिले आपले, आणि हाच मावळ्या घेऊन आपण विधानसभेच्या कुरुक्षेत्र जिंकूया. आमदारकीसाठी हात वरती करू, सगळे सपोर्ट द्या भाऊला. येस. चेअरवरचे चेअरवरचे दोन शब्द बोलून मी थांबते इथं. मुश्किल मंजिल ही सही तो क्या हुआ, मुश्किल मंजिल ही सही तो क्या हुआ, रास्ते कठिन ही सही तो क्या हुआ, हौसला अगर बुलंद हो अपना तो फासले कोई भी हो तो क्या हुआ. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.